Shri Swami Samarth. Swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्यावर शनिकृपा असेल तर जीवनातील समस्या लवकर संपतात. म्हणून शनिदेवाच्या आवडत्या काळ्या रंगाचा दोरा बांधला तरी नशिबाची दारं उघडू शकतात. काही लोक याला श्रद्धा किंवा अंधश्रद्धा म्हणतील. काळा दोरा का बांधावा, त्याचे काय लाभ आहेत ते आपण आज जाणून घेऊया. काळ्या धाग्यामुळे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत वाईट नजरेपासून संरक्षण होते. लहान मुलांच्या गळ्यात काळा धागा बांधला जातो कारण त्यांना वाईट नजर लागते. घरात छोटे मोठे कार्यक्रम असतील तेव्हा लहान मुलांना कपाळापासून ते पायाच्या तळव्यापर्यंत काजळ लावले जाते, जेणेकरून त्यांना नजर लागू नये. काळा रंग हा शनिदेवाच्या आख्यायिकेमध्ये येतो. राहू केतूसाठी देखील काळा रंग उपयोगी पडतो. अनेक जणांना शनीची साडेसाती सुरू असेल तर या काळ्या दोऱ्याचा वापर करावा. काळा दोरा उजव्या हाताला, कमरेला, पायाला किंवा गळ्यात बांधला जातो. त्याचे अत्यंत शुभ प्रभाव बघायला मिळतात. काळा दोरा बांधायचा असेल तर कोणत्या दिवशी बांधावा? काळा दोरा बांधताना मंगळवारच्या दिवशी बांधावा. ज्यांना पटकन नजर लागते, आर्थिक स्थैर्य प्राप्त होत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे. हा दोरा बांधायच्या आधी त्याला नऊ गाठी बांधा बांधल्या तर त्याची सकारात्मकता अजून वाढते. ShaniDev आणि मंगळ यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, तरी पण मंगळवारी हा धागा बांधून शनिदेवाचं बळ वाढवण्यासाठी हा धागा अत्यंत उपयुक्त आहे. या काळ्या दोऱ्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हा काळा दोरा जणू काही आपल्यासाठी सुरक्षा कवचच बनू शकते. त्याचबरोबर आर्थिक लाभ होतात, जीवनात सुखसमृद्धी पण येते. हा काळा दोरा बांधल्यानंतर रुद्र गायत्री मंत्र म्हणणे देखील अत्यंत उपयुक्त आहे. पायाच्या दोन्ही अंगठ्यांना हा काळा दोरा बांधला तर पोटाच्या समस्यांचा त्रास कमी होतो. शनिग्रहापासून माणसाला दुःख मिळते, पण ShaniDev माणसाच्या प्रगतीसाठी मदत करू शकतात. त्यामुळे काळा रंग शनिदेवाला आकर्षित करतो. शिवाय शनिदेवाची उपासना केल्यास व्यक्तीच्या जीवनातील दुःख दूर होऊ शकतात. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग शुभ मानला जात नाही. काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक समजला जातो. काळा रंग हा सामान्य व्यक्तीच नाही तर अनेक यशस्वी लोक देखील हा काळा धागा बांधतात. काळा धागा बांधल्याने कुंडलीतील शनिदेवाची स्थिती मजबूत होण्यास मदत होते. काळा धागा हा वाईट नजरेपासून संरक्षण करण्यास मदत करतो. त्याचबरोबर दोन राशींच्या व्यक्ती अशा आहेत की त्यांनी काळा धागा बांधू नये. मेष आणि वृश्चिक राशीने काळा धागा बांधू नये. या दोन्ही राशी मंगळाशी संबंधित आहे. मंगळाचे राहू आणि शनी वैर आहे. अशाने मंगळाचा प्रभाव संपल्यानंतर राहूचा प्रभाव सुरू होऊ शकतो. त्याचबरोबर राहू जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकतो. यामुळे मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक अपघात वाढू शकतात. त्यामुळे या दोन राशींनी काळा धागा चुकूनही बांधू नये. काळा धागा कमरेला बांधल्यास वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अशी दोन कारणं आहेत. आध्यात्मिक कारण असे आहे की इडापिडा दूर होतात. शरीराच्या अनेक तक्रारी पोटापासून सुरू होतात. अशा वेळी कमरेला बांधलेल्या धाग्यामुळे होणारी बाधा आवळली जाते. पोटाच्या कमरेच्या समस्या हा धाग्यामुळे कमी होण्यास मदत मिळते.
आजकाल काळा दोरा पायात बांधणं ही महिलांसाठी फॅशनच झाली आहे. त्यामुळे काहीही माहिती नसताना हा धागा महिला पायात, हातात कुठेही बांधतात. त्यामुळे त्यांना जीवनात अनेक संकटांशी सामना करावा लागतो. आर्थिक नुकसान, लग्नात सतत अडचणी, वैवाहिक जीवनात अडचणी, कोणत्याही कामात प्रयत्न करूनही यश मिळत नाही आणि मेहनत करून पण त्याचे काही फायदे होत नसतील तर काळा दोरा नक्की बांधावा. तुम्ही पण हा काळा दोरा बांधला आहे का? हा दोरा बांधताना तुम्ही कोणत्या प्रकारे काळजी घेतली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.